वाढत्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई पालिका आता अलर्ट मोडवर आली आहे. मुंबईमध्ये डिसेंबरमध्ये आतापर्यंत आढळलेल्या सर्व चौतीस बाधितांची जिनोम सिक्वेन्सिंग करण्यात येणार आहे. यापूर्वी मुंबईमध्ये एक हजार टेस्ट करण्यात आल्या होत्या, तर त्या आता वाढवण्यात येणार आहेत. खबरदारी म्हणून सोळा पालिका रुग्णालय, सेव्हन हिल्स रुग्णालयासह सुमारे साडेपाच हजार बेड्स तैनात ठेवण्यात आले. तर आपण पाहतोय सध्या कोरोनाची रुग्णसंख्या वाढते आहे, त्याच पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये हा आकडा जास्त आहे. त्यासाठी आरोग्य यंत्रणा सज्ज झाली आहे आणि आता टेस्टची संख्या वाढवली जाणार असल्याची सुद्धा माहिती आहे.
व्हेरियंट आहे जे एन वन, ती ओमिक्रॉनच्याच एक सब व्हेरियंट आहे आणि डब्ल्यू एच ओनी त्याला व्हेरियंट ऑफ इंटरेस्ट म्हणून पदवी दिली आहे, म्हणजे की त्यांना डिक्लेअर केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आतापर्यंत जे केसेस बघितले ते सगळे सौम्य म्हणजे माइल्ड प्रकारचेच आहे. आणि आपल्याला जे काय तयारी करायची आहे तर ते मुंबईमध्ये आपली सगळी तयारी आपण केलेली आहे. आणि मला वाटते की आत्ता भीती बाळगायची गरज नाही आहे किंवा पॅनिक व्हायची गरज नाही आहे. लोकांनी फक्त एक सतर्क राहायची गरज आहे आणि त्याचप्रमाणे दक्षता घ्यायची पण गरज आहे.
सुद्धा कोरोनाचा नवा व्हेरिएंट आढळल्यानं चिंता वाढली आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा रुग्णांची संख्या ही झपाट्यानं वाढू लागली आहे. दरम्यान कोरोनाचा धोका हा वाढल्यानं राज्य सरकार सुद्धा आता अलर्ट मोडवर आहे. तर राज्यामध्ये आरोग्यमंत्री तानाजी सावंतांनी दुपारी तीन वाजता महत्त्वाची बैठक बोलावली. तर कोरोनाचा जे एन वन हा विषाणू या संदर्भात उपाययोजनांचा आरोग्यमंत्री राज्यभरातला आढावा सुद्धा घेणार आहेत. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा काल आरोग्य यंत्रणा तसंच जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेतली होती.